शामराव रघु आदमापुरे, राहणार डेंगेवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. मी अस्मिता हे मी या माझ्या जमिनीमध्ये केलेलं आहे. उंची भरपूर होते व जनावरांना पिंजर सुद्धा भरपूर मिळतंय. फुटवा आहे या पिकाला, फुटवा सुद्धा आहे, पीक चांगलं आहे, हे लोंब सुद्धा चांगले आहेत. मला वाटतं 150 ते 175 एका लोंबामध्ये भात असतील, 150 ते 175 म्हणजे मी मोजलेलं आहे. आणि मी पीक करताना सुद्धा भात कापते वेळी मी लोंब मोजतो, म्हणजे कुठलं पीक चांगलं आपल्याला येतंय त्या जातीचंच मी पीक घेत असतो. रोप लावते वेळी याच्यात ते 2 ते 3 काड्या घेतो म्हणजे रोपाच्या, त्याच्या जवळजवळ 20 ते 25 फुटवा त्याला निर्माण होतो, म्हणजे उगवतो. खत चांगल्यापैकी कुठले तरी मिक्सचर किंवा भाताला वापर आणि उत्पन्न चांगलं मिळतं. हे जातीचं म्हणजे अस्मिता जातीचं पीक भात चांगला आहे, याचं रोप चांगलं येतंय, पीक चांगलं मिळतंय, खायला चविष्ट आहे, चांगला आहे, काही अडचण नाही. कुणीही खावं. याच्यात बाजारपेठेत याला बाजारपेठेत भरपूर पैसे मिळतात, म्हणजे दर मिळतो. आणि वादळ आलं किंवा वारा आला तरी हे भात झडत नाही किंवा पडत नाही, जमिनी सपाट होत नाही, असंच खडं उभा राहतं.
नमस्कार, माझं नाव राजाराम आनंदा कांबळे, मुक्काम पोस्ट पुशिरे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. हरलाल सीड्स या कंपनीचे बियाणे वापरलेलं आहे. एक बॅग वापरलेले आहे. चिखल करून ते रोप लावलेले आहे आणि 2-3 काड्यापासून हा एवढा मोठा गड्डा तयार झालेला आहे. याची रोग प्रतिकारशक्ती चांगली आहे आणि संपूर्ण वाफेमध्ये हा एकसारखं भात आलेला आहे. या वाहनाची उंची पण चांगली आहे आणि हा मजबूत पण आहे आणि अशा मोठ्या वारला सुद्धा हा गड्डा पडलेला नाही आहे. लोंबीची साईज चांगली आहे आणि मला जास्तीत जास्त उत्पन्न येईल अशी आम्ही अपेक्षा आहे.
हरलाल सीड्स, शेतकऱ्यांच्या विश्वासाचा साथीदार.